नमस्कार, मी गौरव विकास मोर्चे, अ, प्रभाग क्रमांक तीनमधून माझी पत्नी अमृता गौरव मोर्चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आहे. गेले साधारण दोन तीन आठवडे झाले बघतोय आपण, नगरपालिकेच्या न- निवडणुकीच्या निमित्तानं अ, जोरात रणधुमाळी चालू आहे. सर्वांचीच अ, चांगल्या प्रकारे प्रचाराची रणधुमाळी जी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. अतिशय खेळीमेळीचं वातावरण आहे. पण अशा चांगल्या वातावरणामध्ये काही एक अतिशय निंदनीय असं कृत्य आमच्या दारामध्ये आज पाहायला मिळालं आम्हाला. आज माझे वडील सकाळी लवकर उठले असता, दार उघडला असता भानामतीचे प्रकार आमच्या दारात पाहायला मिळाले. लिंबू, मिर, बाहुली वगैरे, नारळ वगैरे, कुंकू गुलाल टाकून वगैरे असे प्रकार पाहायला मिळाले. तर मी जनतेला आवाहन करेन की अशा प्रकारचं कृत्य करून जर का निवडणुका लढून आणि जिंकून आल्या असत्या तर सर्वांनी असंच केलं असतं. अशा कोणत्याही प्रकारच्या कृत्याला बळी पडू नका आणि ज्यांनी कोणी असे प्रकारचे कृत्य केल्याचा प्रकार प्रयत्न केला असेल त्यांना मी त्यां त्यांना देखील आमचे आमचा पाठिंबा देतो. आम्ही म्हणतो की बाबा, अशा प्रकारच्या कृत्यांना जर का सगळं जिंकता आलं असतं तर सर्वांनी असंच केलं असतं. अशा प्रकारचं कोणतंही कृत्य करू नका. आम्ही मोठ्या पण मा आमच्या मोठ्या मनाने आम्ही त्यांना माफ करतो आणि त्यांनी खरोखर जाहीर करावं बाबा, ज्यांनी कोणी कृत्य केलं असेल बाबा, तर अशा प्रकारे कोणत्याही प्रकारच्या प्रकारा ब- कृत्याला बळी पडू नका. जनतेला देखील मी आवाहन करेन की अशा प्रकारे जर का विरोधक तुम्हाला अशा प्रकारच्या कृत्यातून कोणत्याही प्रकारे जर का आमिष दाखवत असेल तर त्याला देखील बळी पडू नका. आणि खरोखर आपली जनता सुज्ञ आहे आणि अशाच सुज्ञ लोकांच्या पाठीशी राहावं असेच या या निमित्ताने मी एक सर्वांना विनंती करेन. धन्यवाद.